कविता ऐकतो ना.
हा.
बोला, म्हणा.
मी आज आहे ना आपल्या शांतिबनसाठी आणि तुम्हा सगळ्यांसाठी खूप छानशी कविता केली आहे, खास तुमच्यासाठी. तर त्या कवितेचं नाव आहे आजी आजोबांचं आश्रयस्थान. शांतिबन हे घर आहे, मायेचं झाड आहे. शांतिबन हे घर आहे आणि एक मायेचं झाड आहे. इथे आजी आजोबा हसतात, सुखदुःख सगळेच वाटतात. इथे आजी आजोबा हसतात आणि सुखदुःख सगळेच एकमेकांना वाटतात. केस पांढरे पण मन मात्र बालकासारखं निर्मळ. केस पांढरे पण मन मात्र बालकासारखं निर्मळ. प्रेमळ गप्पा आठवणींनी भरलेलं हे सुंदर अंगण. प्रेमळ गप्पा आठवणींनी भरलेलं हे सुंदर अंगण. एकमेकांचा हात धरून काळ ओलांडला जगतात. प्रेम, आदर, समाधान, आयुष्य आहे खूप सुंदर. प्रेम, आदर, समाधान, आयुष्य आहे खूप सुंदर. इथे कोणी एकटं नाही, इथे कोणी एकटं नाही. सगळेच आपलेसे भासतात, सगळेच आपलेसे भासतात. शांतिबनमध्ये आनंदाचे दिवे रोज उजळतात. देवाचे रूपच इथे दिसते, देवाचे रूपच इथे दिसते. या जिव्हाळ्याच्या माणसात आजी आजोबांचं हास्य फुलतं, जणू आशीर्वादाचे अनंत, जणू आशीर्वादाने अनंत. धन्यवाद.